नमस्कार, मी श्वेता. आपण पाहताय Zee 24 तास आणि Zee 24 तासच्या हॅलो 24 तास या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपण प्रत्येकजण आज वर्तमानात जरी असलो तरी प्रत्येकाला काळजी आहे आपल्या भविष्यात नेमकं काय होणार याचीच. आणि आपण तुमच्या भविष्याबद्दलच बोलण्यासाठी या विशेष कार्यक्रमामध्ये खरं तर आलेलो आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री Madhav Guruji. चर्चेला सुरुवात करण्याआधी सगळ्यात आधी आपण त्यांचं कार्यक्रमात स्वागत करूया. नमस्कार गुरुजी, आपलं खूप खूप स्वागत आहे.
साईराम आदेश.
तर आपण तुमच्या भविष्यावर चर्चा करण्याआधी गुरुजींची ओळख मी आपल्याला पुन्हा एकदा करून देऊ इच्छिते. Pratibha astrology research centre ही वैज्ञानिक दृष्टिकोनातून ज्योतिषशास्त्राचं मार्गदर्शन करणारी संस्था आहे. ॲडव्होकेट श्री Madhav Guruji या संस्थेचे संस्थापक आहेत. श्री Madhav Guruji यांनी शुक्राचार्य ॲस्ट्रॉलॉजी सेंटर दिल्ली मार्फत त्यांनी ज्योतिषशास्त्रांचा विविध शाखांचा तब्बल 16 वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राजज्योतिष यांत्रिक ही पदवी संपादित केलेली आहे. गेल्या 19 वर्षांपासून प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीच्या माध्यमातून श्री Madhav Guruji यांनी हजारो कुटुंबांना मार्गदर्शन केलंय. श्री Madhav Guruji यांना ज्योतिष विद्याशास्त्रांची 7 पिढ्यांची म्हणजेच 350 वर्षांची परंपरा लाभलेली आहे. सूक्ष्म रिडिंग, कुंडली मार्गदर्शन, वास्तुदोष निवारण, प्रश्नकुंडली, पंचयाग, महालय श्राद्ध अशा विविध सेवांसोबतच आध्यात्मिक साधनेसहित धार्मिक यात्रा Pratibha Astrology मार्फत आयोजित सुद्धा केल्या जातात. चारधाम यात्रा, नर्मदा परिक्रमा, तिरुपती कोल्हापूर यात्रा, हम्पी यात्रा, पंढरपूर यात्रा, गिरनार यात्रा, कैलास मानसरोवर अशा यात्रा वर्षभरामध्ये नियोजित सुद्धा केल्या जातात. स्वतः ॲडव्होकेट श्री Madhav Guruji या यात्रेमध्ये देवदर्शनासोबतच सर्व आवश्यक धार्मिक विधी प्रत्येक यजमानांकडून करवून घेतात, जेणेकरून त्यांच्या आयुष्यातील अडचणींवर मात करून त्यांचा सुखाचा मार्ग हा मोकळा होऊ शकतो. श्री Madhav Guruji यांना भेटण्यासाठी आपण पनवेल या सेंटरवर सोमवार ते शुक्रवार यापैकी सोमवार, मंगळवार आणि शुक्रवार या 3 दिवशी, तर प्रत्येक शनिवारी दादर आणि रविवारी पुणे इथं गुरुजींना आपण भेटू शकता. गुरुजींचं शिक्षण क्षेत्रात सुद्धा मोठं योगदान आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची CBSE school Karjat इथं आहे आणि या शाळेच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रामध्ये ते कार्यरत आहेत. श्री Madhav Guruji यांची एक विशेष ओळख मला इथे आपल्याला करून द्यायची ती म्हणजे ते आता नर्मदा तटवासी सुद्धा आहेत. ओंकारेश्वरला माधव स्पर्श शक्तिपीठ प्रतिष्ठान नावाचा स्वतःचा त्यांचा आश्रम आहे. अध्यात्माचा प्रचार आणि प्रसार या माध्यमातून केला जातो. तसंच सुनीता उल्हास गोरक्षणी या गोशाळेच्या माध्यमातून गो मातेची सेवा आणि गोरक्षणासाठी सुद्धा माधव स्पर्शमध्ये काम केलं जातं. चला तर मग आजच्या या विषयाला आपण सुरुवात करणार आहोत. गुरुजी, आपण जेव्हा भविष्यशास्त्राबद्दल बोलतो, आता नुकताच शनीमध्ये बदल झालेला आहे, त्यामुळे अनेक जणांच्या मनामध्ये शंका कुशंका आहे, गैरसमज सुद्धा आहे, त्रस्त आहेत या शंका कुशंकांनी अनेक जण. तर साधारण कोणत्या राशींना मुळात साडेसाती सुरू झाली हे सुरुवातीला सगळ्यात आधी मला जाणून घ्यायचं आणि मग पुढे थोडंसं मार्गदर्शन पण कराल का याविषयी?
सर्वप्रथम मॅडम, आता पाठीमागच्या महिन्यामध्ये शनी बदल झाला, म्हणजे की शनी परिवर्तन, राशी परिवर्तन झालं आणि शनी महाराज आता 2027पर्यंत मीन राशीमध्ये आलेले आहेत. मीन राशीमध्ये आले त्यामुळे जनरली की कुंभ रास, मीन रास आणि मेष रास या तिघांनाही साडेसाती आहे. दुसरं म्हणजे की आठव्या राशीनुसार म्हणजे की ज्यावेळेला शनी आठवा असतो त्यावेळेला सुद्धा छोटी पनवती धरली जाते, म्हणजे छोटी साडेसाती त्याला म्हणतात. ती छोटी साडेसाती जी आहे ती साडेसाती आता धनुराशीला पण आहे आणि त्याचबरोबर ती सिंह राशीला पण आहे. तर अशा प्रकारच्या साडेसाती आता या सगळ्यांना चालू आहेत. म्हणजे आणि साडेसातीमध्ये नक्की शंका कुशंका म्हणजे की शनी महाराज आहेत म्हटल्यानंतर त्रास 100% होणार, परंतु नक्की काय त्रास होणार आहे हे जर जाणून आपण घेतलं तर आपण त्याप्रमाणे आपण काळजी घेऊ शकतो आणि तशी व्यवस्थाही करू शकतो. तर त्याप्रमाणे शनी महाराजांचा काय त्रास होणार आहे हा जाणून घ्यायचा असेल तर त्यांचे सिग्निफिकेटर आपल्याला जाणून घ्यायला पाहिजेत. शनी महाराज ही कर्माची देवता आणि दंडाधिकारी सुद्धा आहे. म्हणजे एखाद्या कर्माचं तुम्ही जे चांगलं वाईट कर्म केलं आहे त्या चांगल्या वाईट कर्माचं ते तुम्हाला बक्षीसही साडेसातीमध्ये देणार आहेत आणि त्याचबरोबर साडेसातीमध्ये त्याचा दंडसुद्धा तुम्हाला देणार आहेत. आता शनी महाराज कर्माचे दंडाधिकारी आहेत आणि त्यांचे सिग्निफिकेटर बघितले तर कुठल्याही कामामध्ये व्यत्यय आणणं म्हणजे शनी, कुठलंही काम सुरळीत पार न पडणं म्हणजे शनी, विलंब होणं म्हणजे शनी, वादविवाद होणं म्हणजे शनी, गैरसमज होणं म्हणजे शनी, याच्या व्यतिरिक्त बुद्धीची अस्थिरता म्हणजे पण शनी. त्याचबरोबर एखाद्या ठिकाणी आपण चाललो आहे आणि त्या ठिकाणी काही ना काही आपल्या ह्याच्यामध्ये विघ्न निर्माण होणं म्हणजे प्रवासामध्ये सुद्धा विघ्न निर्माण करणारे सुद्धा शनी महाराजच आहेत. म्हणजे म्हणजे कुठल्याही कार्यामध्ये विघ्न त्यांच्यामुळे निर्माण होतात, ही त्यांची पूर्णपणे ओळख आहे. आणि दुसरं महत्त्वाचं सांगायचं झालं तर ह्या सगळ्या फॅक्टर्सबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुमच्या आयुष्यामध्ये जी लाँग टाईम जे सुख तुम्हाला मिळणार आहेत, म्हणजे की जसं आपण वास्तू घेतलं की त्याच्यामध्ये आपण आपल्या घरामध्ये खूप जीवनाचा कालावधी घालवतो, तर ते घरसुद्धा आपल्याला शनी महाराजांच्या साडेसातीमध्येच मिळतं. विवाह जे आयुष्यभर आपण म्हणजे की आपल्याला लाईफ पार्टनर घेऊन येतो तो सुद्धा साडेसातीमध्येच होतो किंवा शनीच्या महादशेमध्ये होतो. त्याचबरोबर संतती म्हणजे लाँग टाईम सुख देणारी सगळी सुखंसुद्धा शनी महाराजांच्या या म्हणजे की काळामध्येच आपल्याला मिळतात. मग साडेसातीमध्ये मिळतील, महादशेमध्ये मिळतील, याप्रमाणे मिळतील. आत्ता जर आपण रिसेंटमध्ये बघितलं तर मीन राशीमध्ये म्हणजे की आता जे शनी महाराजांचे योग आहेत तर ॲस्ट्रॉलॉजीचा मूलभूत सिद्धांत आहे कुठलाही ग्रह एका घरामध्ये बसून कुठलीही चांगली किंवा वाईट फळं देऊ शकत नाही. म्हणजे त्याच्याबरोबर युतीमध्ये किंवा त्याच्याबरोबर ट्रान्झिस्टमध्ये किंवा गोचर ज्याला आपण म्हणतो त्याच्यामध्ये दुसऱ्या ग्रहाला यायला पाहिजे. तर त्या अनुसरून प्रत्येक माणसाकरता प्रत्येक व्यक्तीकरता ही फळं बदलू शकतात. परंतु जनरल मीन राशीमध्ये आता शनी महाराज आहेत म्हणजे बृहस्पतीच्या गुरुच्या राशीमध्ये आहेत, तर मीन राशीच्या लोकांना वादविवादापासून सावध राहायला पाहिजे, गैरसमजापासून सावध राहायला पाहिजे आणि जॉईंट पेनचा त्यांना 100% त्रास होईल. कुंभ राशीच्या लोकांच्या बाबतीमध्ये घेतलं तर कुंभ राशीच्या लोकांना पाठीमागचा एखादा आजार उद्भवू शकतो, हाताखालच्या लोकांकडनं त्रास होऊ शकतो, का तर हाताखालचे लोक म्हणजे शनी आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये लेबर म्हणजे कष्ट म्हणजे शनी महाराज आहेत, तर त्यापासून तुम्हाला त्रास होऊ शकतो. आणि मेष राशीच्या बाबतीमध्ये बुद्धीची अस्थिरता, त्या अस्थिरतेमुळे तुम्हाला निर्णय घेण्याकरता उशीर होणं आणि त्याच्यामुळे संपूर्णपणे मानसिक किंवा आर्थिक स्वरूपाचे त्रास येणं, वाहन आणि वास्तूच्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्हाला त्रास संभवतो. आणि याच्या व्यतिरिक्त धनु आणि तूळ राशीच्या बाबतीमध्ये विचार केला किंवा धनु आणि सिंह राशीच्या बाबतीमध्ये विचार केला तर प्रामुख्याने या शनी महाराजांमुळे कोर्ट कचेरीच्या गोष्टी ज्या आहेत किंवा निदान न होणारे आजार म्हणजे की तुम्ही आजारी आहात पण डायग्नोसिस होत नाही, तर अशा प्रकारचे त्रास तुम्हाला उपभोगायला लागतात.
परंतु या 6 राशींच्या व्यतिरिक्त सुद्धा पुढे जाऊन शनीची चांगली फळं आहेत. तुम्हाला सुद्धा या चांगल्या फळांचा लाभ होऊ शकतो. जर तुम्ही विवाह करता उत्सुक असाल किंवा विवाही एजमध्ये असाल तर तुमचा विवाह होऊ शकतो. संततीवाल्यांना संतती याच्यामध्ये कारक होऊ शकते. त्याचबरोबर तुम्हाला चांगल्या वास्तूची प्राप्ती पण होऊ शकते.
अगदी बरोबर. आता मुख्यत्वे इकडे तुम्ही तीन राशी सांगितलं, ते म्हणजे मीन, मेष आणि कुंभ. तर या तीन राशींना साडेसातीचा त्रास आहे आणि मला वाटतं आपल्या प्रेक्षकांमध्ये सुद्धा या तीन राशीचे जे प्रेक्षक आहेत त्यांनी थोडंसं जरा धास्ती घेतली असेल. पण आता वाईट पिढेपासून सुद्धा त्यांनी कसं वाचावं हे सुद्धा तुम्ही सांगाल का?
100% मॅडम. म्हणजे की मला आजही आठवतं की शनी आश्रममध्ये मी गेलेलो होतो पहिल्यांदा आणि शनी आश्रममध्ये एंट्री केल्यानंतर आतमध्ये जो पहिला आडवा पिलर आहे त्याच्यावरच लिहिलेलं आहे, जिसने अपने बाप को नहीं छोडा वो तुम्हें क्या छोडेगा. म्हणजे साडेसातीमध्ये ती कर्माची देवता आहे, त्यांना दंड द्यायचा आहे आणि बक्षीसही द्यायचं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या वडिलांनाही सोडलं नाही तर ते आपल्याला कसे काय सोडतील. परंतु ॲस्ट्रॉलॉजी हे मार्गदर्शनाचं शास्त्र आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये याच्यावरती उपाय आहेत, म्हणजे तसे साडेसातीकरता पण उपाय आहेत. आणि तुम्ही जर शनी महाराजांचे सिग्निफिकेटर समजून घेतले तर तुमच्या लक्षात येईल की साडेसातीमध्ये सर्वात पहिले आवश्यक तुमच्याकडे काय आहे तर पेशन्स तुमच्याकडे पाहिजेत, म्हणजे धैर्य पाहिजे. दुसरी गोष्ट तुमच्याकडे शौर्य असलं पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे की बुद्धीची स्थिरता तुम्ही जपायला पाहिजे. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की प्रत्येकाला स्तुतिप्रिय असते. मग शनी महाराज असतील, यम महाराज असतील तरी स्तुती प्रत्येकाला प्रिय आहे. म्हणजे तर ह्या चारीचं जर तुम्ही अंगीकरण केलं तर साडेसातीमध्ये नक्की त्रास कमी होऊ शकतो. आता जर तुम्हाला स्थिर बुद्धी हवी आहे, तुम्हाला म्हणजे की प्रत्येक गोष्टीमध्ये शौर्य पण हवं आहे आणि पेशन्स पण हवे, तर तुम्ही हनुमानरायांची उपासना करू शकता. हनुमंताची उपासना म्हणजे की डेली मारुतीचं दर्शन घेणं, हनुमान चाळीसाचं डेली वाचन करणं आणि शनिवारचा उपास करणं, सकाळी उपास करून संध्याकाळी सोडणं आणि त्याच्यामध्ये मीठ वर्ज्य करणं, की मीठ असलेला कुठलाही पदार्थ त्याच्यामध्ये खायचा नाही. या प्रकारे तुम्ही साधना केलीत साडेसातीचा तुम्हाला 80% त्रास कमी होऊ शकतो. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की स्तुतिप्रिया, प्रत्येकाला स्तुतिप्रिय असते. तर तुझे स्तुतिप्रिय आहे त्याच्यामध्ये तुम्ही शनी महात्म्याचं वाचन करू शकता. शनी पुराण, त्याला कालापुराण म्हणलं जातं, त्या कालापुराणाचं वाचन करू शकता. परत त्याच्यामध्ये यात्रासुद्धा आहे. शनी महाराजांचे 3 आढय आहेत, त्याच्यामध्ये नस्तनपूर येतं जे नाशिकच्या जवळ आहे, राक्षस भुवन आहे जे बीड जिल्ह्यामध्ये येतं, आणि तिसरं उज्जैनला म्हणजे की शिप्रा नदीच्या तीरावरती विक्रम राजांनी स्थापन केलेलं शनी महाराजांचं स्थान आहे. हे 3 स्थानं शनींचे म्हणजे की अडीच शक्तिपीठं आहेत. याची यात्रा करून सुद्धा तुम्ही समाधान प्राप्त करू शकता. आणि त्याहून महत्त्वाचं की कलियुगामध्ये अगदी इझी आपण काय करू शकतो तर शनी याग आपण करू शकता. आणि शनी याग जर आपण त्याच्यामध्ये पूर्णपणे तंत्रोक्त म्हणजे तंत्र यंत्र मंत्र माध्यमातून केला तर साडेसातीचा तुम्हाला 90 ते 95% त्रास कमी होऊ शकतो. मला आवर्जून या ठिकाणी दशरथ राजाचं उदाहरण द्यावंसं वाटतं की ज्यावेळेला दशरथ राजा राज्य करत होते त्याच्या वेळेला रोहिणी नक्षत्रामध्ये शनी महाराज प्रवेश करणार होते आणि वसिष्ठांनी सांगितलं की या नक्षत्रामध्ये जर शनी महाराज आले तर पूर्ण हाहाकार माजेल आणि या पृथ्वीवरची सृष्टीच नष्ट होऊन जाईल, तर तू त्यांना विनंती कर की तुम्ही येऊ नका. मग त्याप्रमाणे दशरथ राजांनी विनंती केली तर शनी महाराज म्हणले की माझ्या वडिलांचं नाही ऐकलं, तुमचं काय ऐकणार मी, आणि तुम्ही मला रोखू शकत नाही, म्हणजे तुम्ही माझ्याशी युद्ध करू शकता, युद्धात मला हरवू शकता की मला तुमचं म्हणणं ऐकायला लागेल. आणि मग दशरथांनी खाली येऊन वसिष्ठांना सांगितलं की ते युद्ध करायचं म्हणतायत. ते म्हणले मग काय हरकत आहे, आपण युद्ध करू म्हणून. मग त्या ठिकाणी वसिष्ठांनी गणेश याग केला आणि गणेश यागाचा तो अंगारा सगळ्या आपल्या रक्षकांना म्हणजे सगळ्या सैनिकांना सगळ्या शस्त्रांना लावला आणि दशरथ हे पूर्णपणे येऊन टाकले शनी महाराजांसमोर युद्ध करायला. आणि युद्ध करायला उभे राहिले त्यावेळेला पण त्यांनी शनी महाराजांची स्तुती केली कोणस्थ पिंगल वब्रू कृष्णो रोंदंत कोयमा सौरी शरेशना मंदा पिपला दिन संसिता. हे युद्ध आपण चांगल्या गोष्टी करता करत नाही आहे, त्या सृष्टीच्या उद्धाराकरता करतोय, वाचवण्याकरता करतोय. माझी आत्ताही इच्छा आहे की तुम्ही युद्ध करू नका. त्यावेळेला त्याच्या शौर्यावरती, त्यांनी दाखवलेल्या धैर्यावरती शनी महाराज प्रसन्न झाले आणि त्यावेळेला दशरथाला वचन दिलं की यापुढे कधीही मी रोहिणी नक्षत्रामध्ये प्रवेश करणार नाही. सांगायचं तात्पर्य हेच आहे की साडेसाती आहे म्हणून घाबरून जाऊ नका, त्याच्यावर उपाय आहेत, ते उपाय करा, श्रद्धा ठेवा आणि विश्वास ठेवा आणि आपलं कर्म सुधारण्याचा प्रयत्न करा.
ज्या खोलीमध्ये जन्माला आला त्या खोलीमध्ये मंदिर आहे. ज्या वास्तूमध्ये तुम्ही होते त्या मंदिरामध्ये आले आणि बाहेर आपण दर्शन घेतलं का तर भगवान गुरु दत्त.
100% साडेसातीचा त्रास तुम्हाला होणार नाही.
आणि जसं तुम्ही यात्रा आणि यागाबद्दल मगाशी बोललात, जसं आपण सध्या टीव्हीवर प्रेक्षकांना सुद्धा दाखवत आहोत, नुकताच दत्तयाग पार पडलेला आहे दत्तपीठ यात्रेमध्ये. आता शनियाग सुद्धा होतोय 24 मेला. तर शनीची ही पीडा कमी करण्यासाठी शनियाग करणं आवश्यक कसं काय आहे?
मॅडम, हाच प्रश्न नैमिष अरण्यामध्ये शौनक ऋषींनी सूतजी महाराजांना विचारला. ज्यावेळेला शौनक ऋषी हे कलियुगाचा अभ्यास करत होते आणि कलियुगाचा अभ्यास करताना त्यांच्या लक्षात आलं की पुढे मानवी जीवनामध्ये खूप साऱ्या समस्या राहतील आणि या सगळ्या समस्यांना फाईट करण्याकरता साडेसती असेल, महादशा असेल, प्रवज्जा नावाचा दोष असेल, विषकन्या नावाचा दोष असेल, त्याचबरोबर अडय्या म्हणजे छोटी पनवती असेल आणि या सगळ्या गोष्टीमध्ये मानव ज्यावेळेला पूर्णपणे सफर करत असेल, त्याला त्रास होत असेल, त्याच्यावेळेला त्याच्यावर त्यांनी उपाय म्हणून नक्की काय करायचं आणि ते उपाय सांगत असताना कलियुगामध्ये असा कुठला उपाय आहे की जो सोपा पडेल आणि माणूस हे सगळं करू शकेल आणि शनी महाराजांपासून किंवा त्यांच्या कोपापासून स्वतःचं संरक्षण करू शकेल. त्यावेळेला सूतजी महाराज म्हणतात की त्यांनी शनियाग करायला पाहिजे आणि मग शनियाग करत असताना तो तंत्रोक्त, मंत्रोक्त आणि यंत्रोक्त कसा असावा याबाबत त्यांनी शौनक ऋषींना पूर्णपणे मार्गदर्शन केलं. शौनक ऋषींनी आपल्या संहितेमध्ये हा शनियाग कसा करावा हे पूर्णपणे लिहून ठेवलं आणि त्या पूर्णपणे म्हणजे की त्यांच्या संहितेवर आधारित शनियाग आपल्याकडे होतो. 24 मेला म्हणजे 24 मेला तुम्ही बघाल तर शनी प्रदोष आहे. अतिशय सुंदर मुहूर्त आहे की ज्या मुहूर्तावरती तुम्हाला शनीची महादशा असेल, तुम्हाला शनीची साडेसती असेल, तुम्हाला शनीची छोटी पनवती असेल किंवा याच्या व्यतिरिक्त तुमच्या याच्यामध्ये अमावस्येचा जन्म असेल, विषकन्या नावाचा दोष असेल, प्रभजा नावाचा दोष असेल, कुठल्याही दोषाकरता शनी याग आपण करू शकता. इवन दो शनीचे अगदी कुठलाही हा दोषच पाहिजे असं नाही, तर पंचकर्मामध्ये पंचयागामध्ये सुद्धा श्रेष्ठ याग येतो, हा शनियाग येतो की माणसाने जन्मल्यानंतर या 5 यागामधला हा याग जो आहे शनियाग हा एकदा तरी करायला पाहिजे. तर तो अतिशय पवित्र मुहूर्तावरती असं 24 मेला आहे. या सगळ्याचा तुम्ही लाभ घ्या. कर्जतला आमच्या खूप सुंदर शनी मंदिर आहे, ज्या शनी मंदिरामध्ये म्हणजे की तिथे गेल्यानंतर त्या भूमीमधलं वैशिष्ट्य आणि तिथे झालेली साधना की निश्चितपणे तुम्ही तिथे केलेला शनियाग हा तुम्हाला लाभदायक तर होईलच, पण त्याचबरोबर तंत्रोक्त मंत्रोक्त म्हणजे अगदी त्याच्यामध्ये तंत्र की तुम्ही रेड्याला एक घास भरवायचा, घोड्याला एक घास भरवायचा, तर ते सुद्धा त्याच्यामध्ये वापरलं जातं. शनी महाराजांच्या आहुतीमध्ये प्रॉपरली शमीच्या काड्या वापरल्या जातात. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आवश्यक आहे की काळ्या बदामची आहुती, अशा जवळजवळ 64 त्याच्यामध्ये म्हणजे की पूर्णपणे जडीबुटी सांगितलेल्या आहेत. या 64 जडीबुटी वापरून हा याग संपन्न केला जातो. आणि शनी महाराजांचे जे विविध तंत्रोक्त मंत्र आहेत ते मंत्रसुद्धा आपण त्याच्यामध्ये घेतो, जेणेकरून हा शनी याग जो तुम्ही कराल तो तुम्हाला आयुष्यभराकरता लाभदायक होईल, तुमच्या साडेसातीवरती लाभदायक होईल, तुमच्या छोट्या पनवतीवरती लाभदायक होईल. याचबरोबर प्रवज्जा, विषकन्या किंवा अमावस्येला जन्म असेल तर अशा प्रकारचे वेगवेगळे जे शनी महाराजांचे दोष आहेत, महादशा असेल, अंतर्दशा असेल, तर त्याच्यामधला विकोप आहे हे आपण पूर्णपणे शकतो त्याच्यामध्ये. तर तुम्हाला या निमित्ताने मी खरंच आवाहन करतो की 24 मेला तुम्ही या सगळ्यांनी शनी यागाचा लाभ घ्या आणि निश्चितपणे शनी महाराजांपासून पूर्णपणे आशीर्वाद प्राप्त करून घ्या की त्यांचा कुठलाही प्रकोप तुमच्यावरती होणार नाही.
आणि नक्कीच शनी यागामध्ये तुम्हाला सुद्धा सहभागी व्हायचं असेल तर खाली जो क्रमांक दिला त्यावर संपर्क साधा. आणि आतापर्यंत मला वाटतं आपल्या प्रेक्षकांनी संपर्क साधायला सुरुवात सुद्धा केली असेल, पण काही कारणाने तुमचा कॉल सेंटरशी संपर्क होऊ शकत नसेल तर काळजी करू नका, तुमच्या नंबरवर नक्कीच कॉलबॅक सुद्धा केला जाईल. आणि हा संपूर्ण एपिसोड आपल्याला Pratibha Astrology या यूट्यूब चॅनलला सुद्धा पाहता येणार आहे. गुरुजी, आपण मगाशी शनीची पीडा कमी होण्यासाठी याग आणि यात्रा असे दोन उल्लेख केले होते आणि म्हणूनच प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीच्या माध्यमातून विविध यात्रा सुद्धा आयोजित केल्या जातात. नुकतीच चारधाम यात्रा सुद्धा जी आहे ही जूनमध्ये आणि आता तुम्ही पिठापूर यात्रेने आलेला दत्तपीठ यात्रेतनं, तर चारधाम यात्रेचं वैशिष्ट्य काय आणि Pratibha Astrology सोबतच का करावी, काय सांगा?
सर्वात पहिले मॅडम, आपण कुठलीही यात्रा करतो ना, तर ती यात्रा आपण नेहमी म्हणतो की मला काहीतरी चेंज हवा आहे आणि त्या चेंज करता मी यात्रा करतो आणि मग चेंज आपल्याला मिळतोय. म्हणजे एरवी आपण पिकनिकला जाऊ, कुठे गोव्याला जाऊ, महाबळेश्वरला जाऊ, अलिबागला बीचवर जाऊ, तर या सगळ्या गोष्टीमुळे आपल्याला काय होतं की चेंज मिळतो. पण तो चेंज मिळतो तो बाह्यांगाने मिळतो आणि अंतरंगाने जर तुम्हाला म्हणजे अंतर्बाह्य तुम्हाला पूर्णपणे समाधान प्राप्त करायचं असेल तर ते समाधान तुम्हाला आध्यात्मिक यात्रेमधनं पूर्णपणे मिळतं. चांगलं श्रवण केल्याने, त्याचबरोबर चांगली पुस्तकं वाचल्याने निश्चितपणे तुम्हाला शिक्षणाची प्राप्ती होते, परंतु ज्ञानाची प्राप्ती करायची असेल तर अनुभव जरुरी आहे आणि अनुभव तुम्हाला फक्त यात्रेमध्ये येऊ शकतो आणि अनुभव हाच गुरु आहे. त्यामुळे गुरुची प्राप्ती, उत्तम ज्ञान हे तुम्हाला यात्रेमध्ये पूर्णपणे प्राप्त होतं. तर या कारणाकरता यात्रा करायला पाहिजे. आणि यात्रा करत असताना माझा अगदी प्रत्येक वेळेला सांगणं असतं किंवा आग्रह असतो की तुम्ही Pratibha Astrology बरोबरच यात्रा करा. त्याचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे की यात्रेमध्ये मी स्वतः तुमच्या बरोबर असतो आणि मी स्वतः बरोबर असतो तर मी राजज्योतिष यांत्रिक आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या माहितीकरता सांगतो की या जगामध्ये फक्त 52च भविष्य आहेत, 53व्हं कुठलंही भविष्य नाही. आणि 52 भविष्य अक्षरशः म्हणजे की आमच्या पूर्वजांनी तोंडपाठ आमच्याकडनं करून घेतलेत. त्यामुळे तुम्ही अगदी संख्येने 150 किंवा 200 जरी असले तरी माझ्या दृष्टिकोनातून त्या 52 मधलेच आहात. मग मला माहिती असतं की तुम्ही 15 नंबर आहात का तुम्ही 14 नंबर आहात का तुम्ही 13 नंबर आहात आणि मग त्याप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये काय आवश्यक आहे, तुमच्या भविष्यामध्ये काय समस्या येऊ शकतात त्याच्यावरती सुद्धा मार्गदर्शन मी करत असतो, त्याच्यामध्ये सुद्धा सत्संग तुम्हाला देत असतो. आणि निश्चितपणे तुमच्या उज्ज्वल भविष्याकरता जो काही व्यायाम तुमच्याकडनं करून घ्यायला पाहिजे तो व्यायाम निश्चितपणे तुमच्याकडनं मी करून घेतो. त्याचबरोबर भूतकाळामध्ये तुमच्या बाबतीमध्ये काय काय घटना घडल्या त्या भूतकाळामधल्या सगळ्या घटनांवरती मलमपट्टीसुद्धा तुम्हाला करून देतो. त्याच्यामुळे माझा आग्रह असतो की तुम्ही स्वतः यात्रेमध्ये या. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आध्यात्मिक यात्रा करत असताना नुसतं असं बोजा नाही की गेले तुम्ही आणि त्या देवाच्या पाया पडले आणि निघाले. तिथल्या ठिकाणचा जो इतिहास आहे तो इतिहास आपल्याला माहिती करून घेतला पाहिजे. तिथल्या ठिकाणचं काय महत्त्व आहे, त्या ठिकाणी काय प्रसंग घडला आहे तो मी तुम्हाला पूर्णपणे सांगतो आणि त्याचं यथार्थ वर्णन ज्यावेळेला त्या जागेवर तुम्ही ऐकता त्याच्या वेळेला तो तुम्हाला पूर्णपणे भावतो आणि त्यावेळेला ती यात्रा पूर्णपणे सफल होते. कुठलीही यात्रा करत असताना आपण त्याच्यामध्ये पूर्णपणे म्हणजे की परिवर्तनाकरता यात्रा करतो की आपल्यामध्ये काहीतरी परिवर्तन यायला पाहिजे आणि त्या परिवर्तनाकरता आपण ती यात्रा करत असतो. ज्यावेळेला तुम्ही माझ्यासमवेत यात्रा करता त्याच्या वेळेला मी डेफिनेटली मला तुमचं भविष्य माहिती असल्या कारणाने तुम्हाला ती सगळी मरमपट्टी आणि त्याचबरोबर तुम्हाला ते सगळं मार्गदर्शन, ते सगळं ज्ञान मी पुरेपूर देण्याचा प्रयत्न करतो आणि ते तुम्हाला साजसही होतं. त्याच्यामुळे माझ्या समवेत यात्रा सुरू होते, पण आल्यानंतर घरी तुम्हाला पावती मिळते की तुमच्यामध्ये परिवर्तन आलं आहे, तुमच्यामध्ये पूर्णपणे बदल आला आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडनं पॉसिबल करून घेण्याकरता ह्या यात्रा असतात. आता याच्यामध्ये जसं तुम्ही आत्ता म्हणले की चारधाम यात्रा आहे, तर चारधाम यात्रा 13 दिवसांची आहे, म्हणजे की 7 जून ते 20 जून आहे. 6 जूनला आपण इकडनं प्रस्थान ठेवणार आहोत आणि 19 जूनला आपण परत येणार आहोत. तर त्याप्रमाणे म्हणजे की यात्रा करत असताना या यात्रेचा अपार म्हणजे की महत्त्व आहे. याच्यामध्ये चारधाम यात्रा करत असताना प्रॉपरली मोक्षदायी यात्रा आहे की याच्यामुळे मोक्ष प्राप्त होतो. आता मोक्षाच्या बाबतीत सुद्धा आपल्या विविध कल्पना असतील म्हणजे किंवा विविध आपल्याकडे अज्ञान असेल त्या बाबतीमध्ये, परंतु मोक्ष म्हणजे की फक्त मोक्ष म्हणजे की जन्म संपणं असं नाही आहे, म्हणजे जन्म मरण हे चालूच राहणार आहे, परंतु याच्या व्यतिरिक्त कुठेतरी सोच संपायला पाहिजे आपले. आपण विनाकारण जे विचार करत बसतो, 2.5 लाख विचार जे आपल्या मनामध्ये येतात ते कुठेतरी संपले पाहिजेत आणि आपण स्थिर व्हायला पाहिजे. तर हा महत्त्वाचा उद्देश या यात्रेमध्ये होतो. आपण सगळेजण ती यात्रा करत असताना ज्यावेळेला गंगोत्रीला जातो त्याच्यावेळेला आपल्याला माहिती की गंगेमध्ये आता मी स्नान करून आलो आणि माझी सगळी पापं धुतली गेली. निर्विवादपणे गंगेमध्ये स्नान केल्यानंतर तुम्ही आत्तापर्यंत जेवढी ज्ञात अज्ञात पापं केली असतील ती सगळी पापं तुमची धुतली जातील. पण त्याचबरोबर काया वाचा मने पुन्हा या तुमच्या हातून पाप होणार नाही आणि त्याच्याकरता जे आवश्यक आहे ते ज्ञान तुम्हाला पूर्णपणे दिलं जातं.
ज्या खोलीमध्ये मंदिर आहे आणि ज्या वास्तूमध्ये तुम्ही होते त्या मंदिरामध्ये आले आणि बाहेर आपण दर्शन घेतलं.
केदारनाथला आपण ज्यावेळेला चढत असतो त्यावेळेला केदारनाथला जात असताना शेवटच्या 20 मीटरपर्यंत येईस्तोवर आपल्याला मंदिर दिसत नाही, म्हणजे डेस्टिनेशन दिसत नाही.
आता भगवान गुरु दत्त.
त्यावेळेचा तो प्रवास आहे तो आयुष्यामधली आपली कमाल आणि किमान मर्यादा आपल्याला दाखवून देतो. प्रत्येक वेळेला आपण खूप ओव्हर कॉन्फिडन्समध्ये असतो, आपल्याला वाटतं हा हे होईल, आपल्याला वाटतं ते होईल, माझ्याकरता सगळ्या गोष्टी इझी आहेत, मी इझी पोहोचीन, माझा फिटनेस चांगला आहे. त्यावेळेला तिथे गेल्यानंतर कळतं की खरंच माझ्यामध्ये किती फिटनेस आहे. आणि ज्या वेळेला तो संपूर्ण 14 किलोमीटरचा ट्रॅक आहे, जो फक्त म्हणजे की बोर्डावरती 14 किलोमीटर आहे, क्रॉस करत करत तो 28-29 किलोमीटर होतो आणि त्यावेळेला आपण जातो आणि त्यावेळेला ज्यावेळेला आपल्याला स्पर्शदर्शन घडतं तेव्हा आपल्याला केदारनाथजींची कृपा होते. त्यावेळेला खरोखरी आपल्या आयुष्यामध्ये तो साक्षात्कार आपल्याला होतो की खरंच मी फिट आहे आणि आता याच्यापुढे मी कुठेही गिवअप करणार नाही. आयुष्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की गिवअप न करणे, प्रत्येक गोष्टीमध्ये फाईट करणे. Soldier never quit till his death. त्याप्रमाणे म्हणजे की आपण प्रत्येक संघर्षाकरता तयार होतो ज्यावेळेला केदारनाथजींच्या आपण दारामध्ये पोचतो. आणि या यात्रेमधनं हे प्रत्येक एक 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 ॲडव्हेंचर जे आहे ते ॲडव्हेंचर आपल्याला करत जायचं आहे. त्याच्यापुढे आपण ज्यावेळेला बद्रीनाथला जातो त्यावेळेला बद्रीनाथला गेल्यानंतर देवाचं वैभव आपल्या लक्षात येतं, देवाचं विश्व आपल्या लक्षात येतं. तिथे माणा गाव आहे. खरोखर हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत की गणेश पुराण आहे किंवा सगळी लिहिलेली पुराणं आहे ती गणपतीने कुठे लिहिली त्या गुफेमध्ये तुम्हाला घेऊन जाईन. त्याचबरोबर खरोखरी सरस्वती नावाची नदी आहे, तिचा उगम तुम्हाला दाखवीन, तिचा खळखळाट, तिचं शुभ्र पाणी, हे सगळं आपल्या डोळ्याने आपण बघायला पाहिजे. आणि हे सगळं नुसतं बघायला नाही पाहिजे तर त्या ठिकाणी जाऊन त्याचा अनुभव घ्यायला पाहिजे.
त्याचबरोबर त्याची जी काही माहिती आहे ती माहिती संपूर्ण प्राप्त करून घ्यायला पाहिजे. आणि तुम्ही माझ्याबरोबर असाल तरी माहिती तुम्हाला पूर्णपणे प्राप्त करून घेता येईल. चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे धर्मो रक्षिती रक्षता. सध्या असं आहे की आपण एका विविध परिस्थितीमध्ये आपली पिढी आहे ना, ही खूप जागृत अवस्थेमधली पिढी आहे. आपल्या पिढीने काय बघितलं नाही तर करोना आपण बघितलं आहे, लॉकडाऊन आपण बघितलं आहे आणि आत्तापर्यंत मोठ्या मोठ्या सुनामीसुद्धा आपण बघितलेल्या आहेत, मोठी मोठी वादळं पण आपण बघितलेली आहेत. आणि ही सगळी वादळं बघत असताना आपण आता त्या रेषेवरती उभो आहोत की आपणच आपल्या धर्माचं रक्षण करायला पाहिजे. धर्मो रक्षिती रक्षता. आज जर आपण आपल्या धर्माचं, आपल्या अध्यात्माचं रक्षण केलं तर ते रक्षण आपल्या पुढच्या पिढ्यांना ते पूर्णपणे धर्म आणि ते अध्यात्म देऊ शकेल, ती संस्कृती देऊ शकेल. तुम्ही आणि मी पैसा कमवण्याकरता अखंड धावतोय आणि आपल्या पुढच्या पिढीला संस्कार देण्याचा प्रयत्न करतोय, परंतु आपण पुढे मानव घडवत नाहीये. तुमच्या आणि माझ्या आईवडिलांनी आपल्याला मानव घडवलं, परंतु आपण या पैशाच्या पाठीमागे धावून सगळ्या फॅसिलिटी आपल्या मुलांना देऊन आपण फक्त यंत्रमानव घडवतोय. तो यंत्रमानव घडवत असताना त्याच्याबरोबर त्याच्यामधली मानवता जर टिकवून ठेवायची असेल तर कुठेतरी आता या धर्माचं मी रक्षण करायला पाहिजे, तुम्ही रक्षण करायला पाहिजे. या अध्यात्मामध्ये मी तुम्हाला घेऊन जायला पाहिजे आणि या सगळ्या गोष्टीची तुम्हाला माहिती करून द्यायला पाहिजे. आणि ही ज्यावेळेला तुम्हाला माहिती होईल ना, पुढची पिढी इतकी प्रॅक्टिकल आहे की तुम्ही कुठलीही गोष्ट सांगितली तर तुमचा मुलगा पहिले तुम्हाला विचारेल, तू केलंय का आयुष्यामध्ये, तू काय अनुभव घेतलाय, तू लोकांचं मला सांगू नको. आणि हेच महत्त्वाचं आहे की आपण आपला स्वतः अनुभव घ्यायला पाहिजे. आणि ज्यावेळेला तुम्ही मुलांना स्वतः सांगाल ना, अरे हो मी केदारनाथला गेलो आणि असं असं आहे तिथे, असा असा अनुभव मी स्वतः घेतलाय, अरे मी ही यात्रा केली आहे आणि आपला धर्म असा आहे, आपला अध्यात्म असं आहे, त्यावेळेला मुलांना त्याच्याबद्दल रिस्पेक्ट तयार होईल आणि त्यावेळेला त्यांची ओढ निर्माण होईल. आणि जी ओढ निर्माण होईल ना ती पूर्णपणे आपला अध्यात्म आणि आपला धर्म हे पूर्णपणे जागृत ठेवेल. म्हणजे धर्मो रक्षिती रक्षता. आज जर आपण धर्माचं रक्षण केलं तर हाच धर्म उद्या आपल्या अनेक पिढ्यांचं नुसतं संरक्षण करणार नाही तर त्यांना पूर्णपणे संस्कृतीत तर करेलच, पण त्याच्याबरोबर या यंत्राबरोबर चालत असताना त्यांना मानव म्हणून शाबूत ठेवेल. तर माझी तुम्हाला सगळ्यांना जाहीर विनंती आहे किंवा आवाहन आहे की खरोखरी तुम्ही बाकी सगळ्या गोष्टीमध्ये अध्यात्मावर तुमचा विश्वास असो वा नसो, देव आहे की नाही हा तुमच्या काही कन्सेप्ट असो, पण पुढच्या पिढीला वाचवण्याकरता आपलं अध्यात्म, आपलं धर्म याचं रक्षण करण्याकरता तुम्ही सगळ्यांनी माझ्याबरोबर यात्रा करा. आणि ती यात्रा केल्यानंतर तुमच्यामध्ये परिवर्तन नक्की येईल. तुमचा ठाम विश्वास बसेल की खरोखरी देव आहे, खरोखरी अध्यात्म आहे आणि जे आहे ते तुमच्या हृदयामध्ये फिट आहे, तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. ही सगळी स्थानं आहेत त्याच ठिकाणी जाऊन फक्त ते एनर्जी आणि तो विश्वास प्राप्त करून घ्यायचा आहे. आणि तो प्राप्त करून झाल्यानंतर खरोखरी धर्मो रक्षिती रक्षता हे तर पुण्य आपल्याला प्राप्त होईल.
अगदी
याच्या व्यतिरिक्त काया वाचा मने आपण पूर्णपणे ती अनुभूती घेऊ की याच्यापुढे आपल्या हातून पाप होणार नाही आणि एक सात्विक स्वजन आयुष्य आपण सगळे जगू शकू.
अगदी खऱ्या अर्थाने तुम्ही सुद्धा तुमचं फक्त भविष्यच नाही तर वर्तमान सुद्धा जर बदलायचं असेल तर श्री माधव गुरुजी यांच्यासोबत चारधाम यात्रा नक्कीच करा. आणि गुरुजींना प्रत्यक्ष भेटण्यासाठी पनवेल, दादर, पुणे या तिन्ही सेंटरवर सुद्धा त्यांना त्यांची अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही त्यांना भेटू शकता. खरंच गुरुजी खूप छान मार्गदर्शन केलं, तुमचे मनापासून आभार.
साईराम आप सबकी भली करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भली करे, आप सबका जीवन मंगलमय हो. ओम साईराम.
भेटूयात पुढच्या कार्यक्रमामध्ये, तोपर्यंत पाहत रहा Zee 24 तास.
Zee 24 Tass.